प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी करत असतो. येत्या 17 जानेवारी 2025ला संकष्टी चतुर्थी आहे, वार शुक्रवार आहे. आता इंग्रजी नवीन वर्षातील पहिली चतुर्थी आहे. प्रत्येक चतुर्थीला प्रत्येक गणपती भक्त आहे ना उपवास करत असतो, त्याच्याबरोबर गणपती बाप्पाची सेवाही करत असतो. चतुर्थी म्हटलं तर गणेश भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. आता काही लोक उपवास करतात, काही लोक फक्त सेवा करतात. आपल्याला चतुर्थीच्या दिवशी काय सेवा करायची आहे आणि अगदी 12 चतुर्थी तुम्ही जर तुमच्या घरात हा आहे ना उपाय केला तर तुम्हाला खूप सुंदर अनुभव बघायला मिळेल. ते कुठले तेच आपण बघूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता शुक्रवारी संकष्ट चतुर्थी आहे, म्हणजे परवा चतुर्थी आहे. आता चतुर्थी म्हटलं तर गणपती बाप्पांची उपासना, त्यांची सेवा, त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. खरं तर रोज आपण गणपती बाप्पांना फक्त आंघोळ घालत असतो पाण्याने, 1-2 चमचे पाणी टाकलं की झालं. पण चतुर्थी म्हटलं तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर विधिवत पंचामृताने किंवा तुम्ही षडोपचार पूजा करा, पंचोपचार करा, पण गणपती बाप्पांची पूजा आवर्जून करा. आता असं कुठलंच देवघर नाहीये की ज्यांच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती नाहीये, प्रत्येकाच्या घरात असेल. अगदी तुम्ही चांदीची घ्या, पितळीची घ्या, यथाशक्ती आपल्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेलच. आता त्या मूर्तीवर अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करा, तुम्ही दुधाचा करा, तुम्ही साध्या पाण्याचा जरी अभिषेक केला तरी हरकत नाही. अभिषेक करताना 11 वेळा अथर्व शीर्षमचं पठण करावं. अथर्व शीर्षम ज्यांना येत नसेल तर त्यांनी यूट्यूबला लावून द्यावं, तुम्ही श्रवण करावं. ज्यांना येत असेल त्यांनी 11 वेळा आवर्जून अथर्व शीर्षमचं पठण करावं. फलश्रुती शेवटच्या वेळेस घ्यावी. म्हणजेच काय, 11 वेळा अथर्व शीर्षमचं पठण झाल्यानंतर शेवटच्या वेळेस तुम्हाला फलश्रुती घ्यायची असतात. आता ज्यांना एक वेळा अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे चालेल, तुम्ही एक वेळा अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यावर नंतर तुम्ही एकदा फलश्रुती घ्यायची आहे. फलश्रुती एकदाच घ्यायची असते. अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यावर मूर्ती ताम्हणातून काढून घ्यायची, ती स्वच्छ करायची, गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवर ठेवायचा, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची. लाल फूल असेल तर ते गणपती बाप्पांना अर्पण करावं, दुर्वा अर्पण करावं. दुर्वा अर्पण करताना जो शेंडा आहे तो गणपती बाप्पाकडे असावा. या पद्धती म्हणजे सॉरी हा जो शेंडा सॉरी जे खालचा भाग आहे, जो मुळाचा भाग आहे त्याला आपण शेंडाच म्हणतो, तो गणपती बाप्पांकडे असावा. या पद्धतीने आता गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना तुम्ही दुर्वा हातात घेऊन अगदी आईने मुलांसाठी सुद्धा ही सेवा करू शकतो. काय करायचं आहे, दुर्वा हातात घ्यायच्या आपल्या, 11 वेळा गणपती अथर्व शीर्षम, मुलांना गणपती अथर्व शीर्षम बोलायला सुरुवात करा. त्याच्याबरोबर गणपती स्तोत्रम, नारदुवाच प्रणम्य शिरसा दैवम गौरीपुत्रम विनायकम, हे मंत्र स्तोत्र मुलांकडनं नेहमी रोज ऐकून घ्यायचे, पठण करायचे की जेणेकरून मुलांचं सुद्धा ते पठण होईल. प्रत्येक मुलाने गणपती बाप्पांची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ते बुद्धिदायक आहे. जो मुलगा प्रामाणिकपणे अभ्यास करत असतो त्याच्यावर गणपती बाप्पांची कृपा असतेच. आता तुम्हाला काय करायचं आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण मुलांना गणपती बाप्पांच्या समोर बसून त्यांच्या हातात दुर्वा द्या. तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणा, 11 वेळा म्हणणं असेल तर शक्य असेल तर चालेल, नाहीतर एक वेळा म्हणा. पण गणपती स्तोत्रम हे तुम्ही 11 वेळा पठण करा. दुर्वा मुलांच्या हातात घ्या. ताई आमचे मुलं दुसरीकडे शिकायला आहे तर तुम्ही स्वतः पण ही सेवा करू शकता. गणपती अथर्वशीर्षम एक वेळा म्हणावा, 11 वेळा म्हटलं तर खूप चांगलं, पण नाही तर एक वेळा म्हणावं. त्याच्याबरोबर गणपती स्तोत्रम म्हणावं आणि ऋणनाशक गणपती स्तोत्रम नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते सुद्धा म्हणावं, प्रार्थना करावी आणि ते गणपती बाप्पांना अर्पण करावं. आयुष्यात कधी दुःख संकट येऊ नये म्हणून गणपती बाप्पांची आराधना करायची असते आणि नक्कीच त्यांची कृपा आपल्यावर असल्यावर सगळं मंगल कार्य आपल्या आयुष्यात पार पडत असतं. त्याच्याबरोबर मी तुम्हाला काही मंत्र सांगणार आहे, त्याचं पण पठण करावं. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. 120 दिवसाची बरेच स्वामी भक्त ही सेवा ज्यांची झाली आहे त्यांना अनुभव आला आहे. काही लोकांची ही सेवा चालू आहे. तुमची इच्छा असेल तर येणाऱ्या चतुर्थीला तुम्ही ही सेवा सुद्धा करू शकता. 120 दिवस 121 वेळा हा मंत्र जप करायचा आहे. गणपती चतुर्थीला तुम्हाला सुरुवात करायची असते. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा ह्या मंत्राचा मंत्र जप तुम्हाला करायचा असतो. असं तुम्हाला तो जो मंत्र जप आहे तो तुम्हाला 120 दिवस करायचा आहे. रोज 121 वेळा ह्या मंत्र जप तुम्हाला पठण करायचा आहे. पठण करून झाल्यावर तुम्ही आता सगळ्यात आधी ते पण थोडक्यात सांगते. सुरुवातीला पहिल्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं. जाताना काय घेऊन जायचं ते तुम्हाला सांगते. एक तुम्हाला नारळ घेऊन जायचं आहे, त्याच्याबरोबर डाळिंब, तर डाळिंब सांगितलं तर डाळिंबच पाहिजे. डाळिंब घेऊन जा, त्याच्याबरोबर दुर्वा घेऊन जा, लाल फुलं घेऊन जा. तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं मी ज्या तुम्हाला वस्तू सांगत आहे ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर 2 जोडपान लक्षात घ्या, 2 जोडपान आणि एक सुपारी घेऊन जायची आहे, यथाशक्ती दक्षिणा आणि डाळिंब घेऊन जायचं आहे, नारळ घेऊन जायचं आहे, दुर्वा घेऊन जायचं आहे, लाल फुल कुठलं पण घेऊन जायचं आहे. याच्यातली एखादी 2 गोष्ट स्किप झाली तरी हरकत नाही. आता हे घेऊन जायचंच का, तर हो, गणपती मंदिरात जाऊन हे सगळं गणपती बाप्पांना अर्पण करायचं. तुमच्या मनातली इच्छा सांगायची, मी तुमची 120 दिवस सेवा करणार आहे असं पण बोलायचं. मासिक धर्म सुद्धा वेटाळ आला असेल तर तेवढे दिवस ती सेवा थांबवायची, नंतर कंटिन्यू करायची. एखाद्या दिवस गावाला जायची वेळ आली तर ती सेवा तिथे स्किप करायची, गावावरनं जाऊन आल्यावर ती सेवा करायची. पहिल्या दिवशी गणपती मंदिरात मंत्र जप करावा. नंतर आपण बाकीचे 120 दिवस, सॉरी बाकीचे 119 दिवस तुम्हाला तुमच्या घरातच हा मंत्र जप करायचा आहे. अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा आहे, अनुभव घेऊन बघा, नक्कीच येईल. त्याच्याबरोबर संध्याकाळी 12 चतुर्थी, अगदी 12 चतुर्थी तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोरच बरं का, उमऱ्यावर वगैरे नाही. गणपती बाप्पा समोर तुम्हाला अगदी खोबऱ्याचा वाटी, खोबऱ्याची जी अर्धी वाटी किंवा तुकडा तो घ्यायचा आहे, त्याच्यावर कापूर जाळायचा आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः म्हणजेच काय, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात जे काही संकट दुःख आहे त्याचं विघ्नहर, कारण अर्थात गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, ते प्रत्येकाचं विघ्न संकट दूर दूर ते करत असतात. नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात येणारं संकट विघ्न हे कमी होऊ दे. जर तुम्ही आता खूप अडचणीत असाल, काही संकटात असाल, काही त्रासात असाल तर तुम्ही सुद्धा ही सेवा करू शकता. जोपर्यंत कापूर जळत नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा. कापूर जळून झाल्यावर ते जे खोबरं आहे ते तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकून देऊ शकता. सेवा कोणीही करू शकतो, पण अर्थात मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. बाकीचं सगळं चांगलं असेल तर करावं. दर चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावी. अगदी ज्यांना काहीही शक्य नाही होत की ते आम्हाला कामं असता, बाहेर जावं लागतं, मग त्यांनी ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपत ओम गण गणपतये नमः ह्या मंत्राचा मंत्रजप सुद्धा तुम्ही करू शकता आणि गणपती बाप्पांची आराधना करू शकता. ज्यांना 120 दिवस ही सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी प्रत्येक चतुर्थीला एक वेळा तरी मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते, मूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा ह्या मंत्राचा मंत्र जप तरी तुम्ही दररोज केला तर अतिशय उत्तम. नाही तर दर चतुर्थीला एक एक माळ जरी तुम्ही केला तरी सुद्धा तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. गणपती बाप्पाने खूप काही द्यावं, अध्यात्मात खूप काही यावं म्हणू नये, पण जेव्हा तुम्ही सेवा करत असता, जेव्हा तुम्ही आपल्या गुरूंची असो, कुळदेवाची असो, कुळदेवीची असो, कुठल्याही देवाची जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हा तुम्हाला मनशांती मिळते, तुम्हाला छान वाटतं, तुम्हाला सकारात्मकता मिळते आणि हे तुम्हाला आलेल्या संकटांना खूप मोठी शक्ती मिळते की आलेलं दुःख संकट आहे ना त्यातून आपण मार्ग काढू शकतो. देव खूप काही द्यावं आणि नंतर देवाने आपल्याकडे पाठ फिरवावी असं कोणालाही वाटणार नाही. म्हणून देवा जे काही दिलं आहे त्याच्यासाठी धन्यवाद आणि आयुष्यात जे काही घडणार आहे त्याच्यासाठी आपल्याला ती सेवा करायची असते. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.